उड्डाण पुलावरून एका तरुणानं उडी मारल्याची घटना समोर आली आहे. या घटनेचा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. ही घटना मालेगावमधील नवीन बस स्थानकाजवळ घडली आहे. या घटनेत हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला येथील सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या तरुणाच्या बोलण्यात असंबद्धपणा जाणवत असल्यानं त्याचं मानसिक संतुलन बिघडले असल्याचं प्रथमदर्शनी दिसत आहे. त्यातूनच त्यानं उड्डाणपुलावरून उडी मारली असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नवीन बस स्थानकजवळ उभारण्यात आलेल्या उड्डाणपुलाच्या अरुंद संरक्षक भिंतीवर चढून अत्यंत धोकादायक स्थितीत तो चालत असल्याचं काही लोकांच्या दृष्टीस पडलं. तेव्हा काही लोकांनी हटकले, मात्र तो ऐकण्याच्या मनस्थितीत असल्याचं दिसत नव्हते. जवळ जाऊन संरक्षक भिंतीच्या खाली त्यानं उतरावे म्हणून प्रयत्न सुरू केले, मात्र तो अजिबात दाद देत नव्हता. बराच वेळ अरुंद भिंतीवरून इकडून तिकडे चालण्याचा त्याचा धोकादायक खेळ सुरू होता. यावेळी उड्डाणपुलाखाली बघ्याची गर्दी झाली. संरक्षक भिंतीवरून खाली उतरण्यासाठी उपस्थित लोकांकडून त्याची मनधरणी सुरू असतानाच अचानक त्यानं उड्डाणपुलावरून खाली उडी मारली. जवळपास तीस फूट उंचीच्या या उड्डाणपुलावरून थेट सिमेंटच्या रस्त्यावर पडल्यानं हा तरुण गंभीर जखमी झाला. उपस्थित लोकांनी त्याला तातडीनं सामान्य रुग्णालयात दाखल केले. त्याच्या डोक्यास मार लागला असून दोन्ही हातांचे व पायांचं हाडही मोडलंय. बिट्टू कुमार असं स्वतःचं नाव असल्याची माहिती या तरुणानं दिलाय. तसेच बिहार राज्यातील रहिवासी असल्याचे आणि काम शोधण्यासाठी महाराष्ट्रात आल्याचं त्यानं सांगितलंय.